नमस्कार मित्रमैत्रिणींनो, मी श्रद्धा तुमचं स्वागत करते सर्वांचं योग आणि आध्यात्मिक सत्रामध्ये. आज आपण आपल्या दिवसाची सुरुवात शांततेने करणार आहोत. सर्वप्रथम सुखासनात बसा, जसे की मी बसले आहे. डोळे बंद करा. आपल्याला 3 खोल श्वास घ्यायचे आहे. श्वास आत घेतलाय आणि पुन्हा श्वास सोडायचा आहे. पुन्हा एकदा श्वास आत घ्यायचा आहे. पूर्ण छाती आणि पोट फुगलं पाहिजे आणि पुन्हा एकदा श्वास सोडायचा आहे. पुन्हा एकदा श्वास घ्यायचा आहे आणि श्वास सोडायचा आहे. मनात फक्त एक विचार ठेवा, आजचा दिवस शांतीने जाईल. आता आपण मानेचे सूक्ष्म व्यायाम करणार आहोत. यासाठी आपल्याला मान पहिले डावीकडे वळवायची आहे, त्यानंतर उजवीकडे वळवायची आहे, वरती बघायचं आहे आणि मग खाली बघायचं आहे. आता आपण आपले खांदे गोलाकार फिरवणार आहोत. पुढे आणि मागे फिरवा, ज्याने तुमच्या खांद्यांमधला, तुमच्या अप्पर बॅकमधला जो ताठरपणा असतो निघून जायला मदत होते. त्यानंतर आपल्याला बॅक बेंड करायचं आहे, म्हणजे आपल्याला हळूवारपणे दोन्ही एकदा उजवीकडून एकदा डावीकडून मागे वळून बघायचं आहे. चला तर मग आता आपण सूर्यनमस्कार करू. आपण 3 सूर्यनमस्कार करणार आहोत. तुम्हाला जर शक्य नसेल तर तुम्ही पहिला दिवस असेल तुमचा तर तुम्ही एक सूर्यनमस्कारही करू शकता. तुम्ही बघू शकताय कशा प्रकारे करत आहे. शरीरावर जास्त ताण देऊन करायचं नाही आहे आपल्याला. जेवढं तुम्हाला सहजपणे करायला शक्य होतंय तेवढाच तुम्हाला करायचं आहे. योगा करताना सगळ्यात महत्त्वाचं असतं ते श्वासावर नियंत्रण असणं. प्रत्येक हालचालीमध्ये शरीर आणि श्वास यांच्यात एक ताणता ठेवा. श्वास आत
मम्मा, तुला वाटत का?
जेवढं तुम्ही तुमच्या श्वासावर नियंत्रण ठेवाल तेवढा योग करण्याचा जास्त उपयोग होतो.
प्रत्येक योग करताना, कुठलाही योगा करताना श्वास हळुवारपणे आत घ्यायचा आहे आणि मग हळुवारपणे बाहेर सोडायचा आहे. जसा जसा सूर्य उगम पावतो तसं तसं आपल्या अंगातही प्रकाश आणि ऊर्जा भरत आहे. आपले 3 सूर्यनमस्कार करून झालेले आहेत. आता काही क्षण ध्यानात उभे राहा किंवा अथवा तुम्ही बसू पण शकता. फक्त स्वतःला ऐका आणि आपल्या शांततेला अनुभव करा. आता आपण शवासन करणार आहोत. मला तुम्हाला एक संदेश द्यायला आवडेल. भगवद्गीतेत भगवान श्रीकृष्ण म्हणतात, समत्वम योग उच्यते. याचा अर्थ सुख आणि दुःख दोन्हीला एकसारखं स्वीकारणं हाच खरा योग आहे. आपण बाहेर शांती शोधतो, पण ती आपल्या अंतरंगातच असते. मन शांत झालं की विश्वाशी नातं जोडलं जातं. मित्रमैत्रिणींनो, हा योगसत्र जर तुम्हाला आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. आणि कमेंटमध्ये लिहा, मी माझा दिवस योगाने सुरू करतो. पुढच्या व्हिडिओमध्ये पुन्हा भेटू, नवीन योग, नवीन संदेश आणि नवीन ऊर्जा घेऊन. हरी ओम.